प्रेमविवाह करणाऱ्या मुलीचा खून करून शीर धडा वेगळं करणाऱ्या मायलेकांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल तीन वर्षानंतर वैजापूर सत्र न्यायालयानं हा निकाल दिलाय. शोभा मोटे आणि संकेत मोटे असे शिक्षा झालेल्या मायलेकांची नावं आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव इथं चार डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये ऑनर किलिंगची घटना घडली होती. कुटुंबियांचा विरोध डावलून गोयेगाव येथील किशोरी अविनाश थोरे या एकोणीस वर्षीय तरुणीनं एका तरुणासोबत प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाहानंतर किशोरी आपल्या पतीसह लाडगाव इथं राहत होती. मुलीनं प्रेमविवाह केल्यामुळं आपली समाजात बदनामी झाली असं किशोरीच्या आई आणि भावाला वाटत होतं. याच रागातून आरोपींनी लाडगाव गाठलं. आई आणि भाऊ राग विसरून आपल्याला भेटायला आल्यानं किशोरीला आनंद झाला. ती चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये गेली. घरात कुणी नसल्याची संधी साधत आरोपी शोभा आणि संकेत यांनी किशोरीवर कोयत्याने हल्ला चढवला. आरोपीने किशोरीवर इतके क्रूरपणे वार केले की तिचं ध- शीर धडावेगळं केलं. यानंतर शीर हातात घेऊन सेल्फी देखील काढला. या दरम्यान तरुणीच्या पतीनं पळ काढल्यामुळे त्याचा जीव वाचला. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली होती. या खटल्याची सुनावणी वैजापूर सत्र न्यायालयात पार पडली. तब्बल तीन वर्षाच्या सुनावणीनंतर कोर्टानं आपला निकाल दिला. आरोपीविरोधात सबळ पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर कोर्टाने दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संभाजीनगर प्रतिनिधी, Marathi S News.